ऑडिओ क्लिपमध्ये असं ऐकलं की म्हणजे ती जुनी ऑडिओ क्लिप आहे, 4-5 दिवसापूर्वीची आधीची असेल, फॉर्म मागे घेताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आणि अपक्ष उमेदवार यांची मी ऑडिओ क्लिप ऐकली, तर त्याच्यामध्ये ते म्हणाले की तेली निवडून आले तरी चालतील.
तसाच
त्यामुळे तेली नेमके कोणी उभी केले हे पण विचार करण्यासारखं आहे. याच्याकडे प्रूफ आहे. माझ्याबद्दल बोलतायत ना, त्यांच्याकडे प्रूफ नाही. समोर यावं आणि बोलावं, समोरासमोर खरं खोटं करावं, सिद्ध करून
सिद्ध करून दाखवा,
पण
दाखवा.
सिद्ध करून दाखवा.
केसरकर म्हणतात ते ऑडिओ क्लिप नाहीच म्हणून फडणवीसांची.
नाही नाही, ऑडिओ त्यांचं आहे ते
अरे आवाज तरी बघा.
त्यांचा आहे ते.
पाहिजे ती सत्यता पडताळून बघा. त्याचं चॅलेंज आहे माझं तर त्यांना.
आणि ज्याने व्हायरल केली त्याच्याकडे आहे ना ते.
ती सत्य आहे, हो ती सत्य आहे. आणि
आणि जे बोलतायत ना ताईना केसरकरांनी उभं ना ना एकच मिनिट गावडे साहेब,
म्हणजे तेलीना भाजपनेच उभा केला असा आपला दावा आहे का?
भाजपनेच उभं केलं आहे का
ऑडिओ क्लिप सांगते ना हो.
मॅडम?
अर्चनाताई, तेलीना भाजपनेच उभा केलेला आहे आणि त्यांना छुपा पाठिंबा भाजपचा आहे असा आपला दावा आहे का?
हो हो, मी म्हटलं ना, महाविकास आघाडीची उमेदवार मीच आहे आणि आज महिला आमदार होणार याची भीती वाटते, त्यामुळे हे सगळं घडवलं जातं आणि बोललं जातंय.
आणि दुसरी गोष्ट जे आता
पराभवाच्या शाळेत सगळेजण आहेत, त्यामुळे आज कुठेतरी वेगळ्या अफवा पसरवल्या जातात, कुठेतरी मागे खेचण्याचं काम चालू आहे. पण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ याला भीक घालणार नाही कशालाच, आणि एक महिलेला एक महिलेच्या पाठीशी उभा राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सगळीकडे म्हणलं जातं की स्त्री शक्तीचा जागर आम्ही करतो, पण 23 तारखेला स्त्री शक्तीचा जागर हा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला झालेला दिसणार आहे आणि तो करून दाखवणार आहे तो.
दोनच मिनिटं आणि एकच मिनिटं सांगतो. हे बघा, जे आता आरोप करतायत ना, जे आरोप करतायत की ताईंना केसरकरांनी उभं केलेत, आरोप खूप जण करतायत, त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. आमचं जाहीर आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं की ताईंना केसरकरांनी उभं केलेलं आहे म्हणून. उगाचच खोट्याने आरोप कोण करतायत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आम्ही आदरस्थानी म्हणजे आमच्या वडिला सन्मान ज्यांना मानत होतो ते आज ताईंवर टीका करतायत, ज्यांची अख्खी प्रेस संपूर्ण ताईंची स्तुती करण्यात जात होती, फक्त स्तुती करण्यात जात होती. त्याच्यामुळे ते असे व्यक्ती ताईंवर आरोप करतायत.
ते सगळ्यांना माहिती आहे, ते बघत होते सगळं.
हा, त्याच्यामुळे हे कुठेतरी म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज अशी वेळ आली आहे की आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला जे दोनच मिनिटं, एकच दोनच मिनिटं, हा
पण दळवी साहेब, प्रवीण भाई दोन वेळा राजन तेली बरोबर विमानातनं प्रवास करून तिकिटासाठी गेले, पण अर्चनाताईसाठी ती तळमळ का दाखवली नाही
ते बोलतो तेच बोलतो. एक ते जर ते हे जेवढा प्रयत्न आज दोनच मिनिटं, जेवढा प्रयत्न आज प्रवीण भाई अर्चनाताईंवर प्रेशर आणण्यासाठी किंवा जितकी धडपड मुंबईला दोन वेळा जाणे, उद्धव ठाकरेंना भेटणे, शरद पवार साहेबांना भेटणे, एवढी धडपड जर ताईंच्या तिकिटासाठी केलं असतं ना, त्यांना आम्ही अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचलो असतो.
ते विचार घेतला.
खरंच आज ज्या पद्धतीत ते प्रेस घेऊन प्रेसमध्ये टीका करतायत, प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला फोन करतायत तुम्ही महाविकास आघाडीबरोबर राहा. हे जर त्यांनी पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले असते ना, कुठेतरी पक्षाने सुद्धा त्यांची दखल घेतली असती. हा कुठे प्रयत्न झालेला नाही. ताई 2014 नंतर जी पक्षाची केविलवाणी परिस्थिती होती या संपूर्ण सावंतवाडी विधानसभेत म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, जेव्हापासून ताई सावंतवाडी विधानसभेत गेली 10 वर्ष काम करतायत, तिथपासून आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे हा नैतिक अधिकारच नाही त्यांनी ताईंवर टीका करण्याचा त्यांना.
आणि.